नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. मित्रांनो, मी आता उभा आहे सासवड शहरातील, पुरंदर तालुक्यातील सासवड शहर. या शहरातून पुणे पंढरपूर राष्ट्रीय पालखी महामार्ग जातो, एन एच नऊशे पासष्ट. हा एन एच नऊशे पासष्टचा जो दुभाजक आहे तर याच्या शेजारी मी आता उभा आहे आणि तुम्ही आत्ता जे बघताय ती झाडं आहेत जी आत्ता दुभाजकावरती सासवड नगर परिषदेतर्फे लावली जात आहेत. आता ह्या झाडांकडे बघितल्यानंतर सर्वात पहिला प्रश्न माझा असा पडतोय की ही जर बघितली तर संपूर्ण काटेरी झाडं आहेत आणि ही काटेरी झाडं या दुभाजकावरती लावण्यामागचा हेतू काय आणि या झाडांची निवड का केली गेली? मुळात या दुभाजकांवरती अशा पद्धतीने कोणत्याही म्हणजे महाराष्ट्राच नव्हे भारतातील कोणत्याही दुभाजक रस्त्याच्या दुभाजकावरती अशा पद्धतीने झाडं लावण्यामागे दोन हेतू असतात. एक म्हणजे सुशोभीकरण, दुसरी गोष्ट म्हणजे तज्ज्ञांचं मत असं आहे की अशा पद्धतीने जर झाडं लावली गेली तर या झाडांमुळे रात्रीच्या वेळेस ज्यावेळी दोन्ही डावी आणि उजव्या बाजूने ज्यावेळी वाहनं येतात त्यावेळी त्यांचे जे लाईट्स आहेत त्यांचं लाईटचं प्रॉपर कटिंग व्हावं आणि वाहन चालकांच्या डोळ्यावरती ती लाईट्स पडू नयेत म्हणून देखील ही झाडं लावली जातात. आता मला प्रश्न हा आहे की यांना पानच नाही आहेत, फक्त काटेच आहेत. आता या काट्यांच्या झाडांमुळं कसं लाईट कटिंग होणार आहे हे सासवड नगर परिषदेच्या ज्या तज्ज्ञांनी ही झाडांची निवड केली त्यांनाच माहिती. दुसरी गोष्ट, याला जी काठी आहेत ती एखाद्या दुचाकी स्वाराच्या, एखाद्या पादचाऱ्याच्या किंवा या रस्त्याने जाणाऱ्या एखाद्या वाहन चालकाच्या शर्टला लागली तर त्याचा शर्ट फाटणार नाही का हो? किंवा त्याला इजा होणार नाही का? हा एक साधासा प्रश्न का पडू नये? म्हणजे अधिकारी शासकीय वाहनातून फिरतात हो, ए सी वाहनातून, सर्वसामान्य नागरिक मग तर दुचाकीवरून जातात ना, त्यांच्या शर्टला लागलं, त्या दुचाकी स्वाराला इजा झाली, याला जबाबदार कोण? दुसरी गोष्ट, आता ही झाडं छोटी आहेत पण यांच्या फांद्या वाढल्या तर त्या फोफावणार आणि रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना घासणार, दुचाकीला घासणार, त्यांच्या खांद्याला घासणार, त्यांना इजा होणार. हा साधा सोपा प्रश्न का पडला नाही? मित्रांनो, या झाडांच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? म्हणजे मला तरी हा प्रश्न आहे की या झाडांच्या निवड करण्यामागं कोण अभ्यासक आहे, कोण तज्ज्ञ आहे? आत्ता जर बघितलं तर सासवड नगर पर म्हणजे मी थोडीशी माहिती घेतली की ही झाडं कुणामार्फत लावली जात आहेत. रस्ता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणचा आहे, परंतु झाडं सासवड नगर परिषदेकडून लावली जात आहेत. सासवड नगर परिषदेवरती सध्या प्रशासक आहेत, प्रशासक आहेत doctor Kailas Chavan. Doctor Kailas Chavan, doctor हे नाव आहे मुख्याधिकाऱ्यांच्या नावापुढं. आणि आत्ता जर बघितलं तर ही निवड करताना डॉक्टर कैलास चव्हाण मुख्याधिकारी साहेब थोडंसं लक्ष द्यायचं होतं. झाडांना काटेत, फुलं नाहीत. फुलांची झाडं लावली असती तर आम्ही आनंद व्यक्त केला असता, श सासवड शहर सुशोभित होते, परंतु हे तर इजा करण्यासाठीच लावलेली झाडं आहेत का, असा देखील प्रश्न निर्माण होतोय. मला ही झाडं आज सकाळपासून लावली जात आहेत. नागरिकांनी बऱ्याच नागरिकांनी विचारणा केली की ही झाडं अशी का लावली जात आहेत. मित्रांनो, ही संपूर्ण झाडं सासवड शहरातील सर्व सर्व दुभाजकांवरती म्हणजे पालखी महामार्गाच्या दुभाजकांवरती लावली जात आहेत. या झाडं लावण्यामागचा हेतू खरंच स्पष्ट काय आहे हे देखील कळावं. या बातमीबाबतीत तुम्हाला काय वाटतं? ह्या झाडांकडे एकदा खरंच प्रत्येकाने येऊन बघा सासवडकरांनो आणि एकदा माहिती घ्या, तुम्हालाही बघायला मिळेल ह्या काटेरी झाडांमुळे खरंच इजा होऊ शकते का, यामध्ये तुम्हाला काय तथ्य वाटतं. या बातमीचा कमेंट बॉक्स हा बंद केलेला नाही आहे. कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रियांचं खरंच स्वागत आहे. मला खरंच जाणून घ्यायचं आहे सासवडकरांकडून, या पालखी महामार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांकडून, वाहन चालकांकडून, दुचाकी स्वारांकडून की ही झाडं खरंच तुम्हाला इजा करतील ना, मग या झाडांना बदलणं गरजेचं आहे की नाही. माझी खरंच कळकळीची विनंती आहे, ज्या को जे कोणी हे प्रशासन या झाडांशी निगडीत आहे त्यांनी तात्काळ ही झाडं बदलावीत आणि खरंच फुलांची झाडं लावा. वाहन चालकांच्या, दुचाकी स्वारांच्या, या रस्त्याने प्रवास करणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांच्या, प्रवाशांच्या जीवाशी खेळ बंद करा. धन्यवाद.